नमस्कार हाय यूट्यूब फॅमिली मी रोशनी इंगडे अर्थात कॉमेडियन रोशनी रोशनी अँड हरीश या माझ्या यूट्यूब चॅनलवर वर तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि बघा नुकतंच वेलेंटाईन डे निमित्त आमच्या अकोल्यामध्ये एक मस्तपैकी कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला इनवाईट केलं होतं आणि कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर वी, आरजी विशाखा मॅडम आणि आरजी दिवे मॅडमला भेटून पण खूप छान वाटलं सर्वांनाच भेटून खूप छान वाटलं कारण की कार्यक्रमामध्ये सगळे कला क्षेत्र मी पढ़ी दिती हे जिने टॅलेंटेड तो कैसे बोलू जब साहेब बात की ना तब पता चला की दीदी की तसा शाळे कोई होगा मतलब ऐसे वो आपने अपने तरफ कॅच कर देती है और मुझे छोटे बहन की लिए सेपरेट करती तो दीदी की नाही झोटात आली सो so, आज वॅलंटाइन्स डे स्पेशली इव्हट होने वाला है, नहीं एक मिनिट के दिव्या कुछ बोला है <laughs> दिव्या के परसेप्शन हर इंसान के अपने होते हैं लेकिन ऐसा होता है कि जो सामने वाला खुद जैसा होता है ना हाँ। उसको सामने वाला ऐसा दिखता है तो अगर दिव्या को मैं ऐसी दिख रही हूँ अभी एज इट इज वो खुद है इसलिए वो फील करती है सामने वाले के लिए भी और आप तो अपनी आरजे दिव्या को जानते ही हो वो कैसी है पूरा अकोला जानता है थैंक यू थैंक यूं तो बहुत बड़ा नाम है अकोला की इंडस्ट्री में इनका बड़े बड़े लोग उनको पहचानते हैं उनके कम्युनिटी में तो वो फर्स्ट नहीं। बात नहीं। बात नहीं। जिसके बोले नहीं, नहीं। अभी नहीं नहीं। है तीन गेम आणि त्यानंतर या गेम मध्ये जो पण जिंकणार त्याला नंबर वाईज बक्षिस मिळणार होते तर आमची गेम सुरू झाली होती

अश्विनी के छह है जी रोशनी के तेरह है जी हरीश के पंद्रह है जी खुशी के सब खुशी सहर्ष एक है जी तर आता सगळ्यांचे गेम वगैरे हो गे झाले होते खेळून आणि गेम खेळून ना खूप मजा आली खूप हसलो एवढं हसलो ना की हसून हसून गाल दुखत होते स्वराजनंतर सर्वांना खूपच हसवलं आजच्या कार्यक्रमामध्ये आजच्या गेममध्ये हो तर गेम खेळल्यानंतर सर्वांनी आईस्क्रीम वगैरे हो घेतले सर्वांनी आम्ही आईस्क्रीम वगैरे हो खाल्ले आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मग आमचे जे गेम घेतले होते ना मग आम्हाला गेम मध्ये आणि गेम मी पहिल्यांदा खेळली होती तर मला खूपच मजा आली आणि सर्वात जास्त म्हणजे स्वराज स्वराजनी तर सर्वांना एवढं हसवलं ना त्यानंतर आर जी दिव्या मॅडमच्या हस्ते आम्हाला बक्षीस देण्यात आले

Macam alis cacat, putera tegak, nama cek kelopan wow. oh. wow. Wah! <laughs>